सर्व अंगणवाडी ताईंचे पुन्हा एकदा मनापासून स्वागत करतो आपल्या यूट्यूब चॅनल राईस टुगेदरमध्ये. आपण बालशिक्षण सेवांतर्गत प्रमाणपत्र अभ्यासक्रम अभ्यासत आहोत. चला पुढील घटकासाठी आपण प्रश्नमंजुषा सोडवूया. ॲप ओपन करावे. अशा प्रकारे हे लोडिंगच घेत आहे. या लोडिंग घेत असल्याकारणाने मी पण आपल्यापर्यंत लवकरात लवकर व्हिडिओ पोहोचवू शकत नाही आहे. माझी इच्छा जरी असली की आपल्यापर्यंत लवकरात लवकर व्हिडिओ पोहोचला पाहिजे, परंतु ॲप खूपच स्लो चालत आहे, त्या कारणाने व्हिडिओ येण्यास उशीर होत आहे. आपण थोडी शांतता राखावी, आपल्यापर्यंत लवकरच सर्व घटक संचाचे व्हिडिओ येतील. चला आता आपला बालशिक्षण प्रमाणपत्र अभ्यासक्रमावर क्लिक केलेला आहे. आता घटक संच तीनमधील घटक चार अध्यापन पद्धती यावरील जी प्रश्न मंजुषा आहे ती आपण सोडवणार आहोत. त्यावर आपण क्लिक करणार आहोत. आपल्यासमोर अटेम्प्ट क्विज नाव अशी स्क्रीन आलेली आहे. अटेम्प्ट क्विज नाववर क्लिक करायचे आहे. आपल्यासमोर प्रश्नमंजुषा ओपन झालेली आहे. या प्रश्नमंजुषेमध्ये एक, दोन, तीन आणि चार असे चार प्रश्न देण्यात आलेले आहे. चला बघूया आपण. प्रश्न क्रमांक एक आहे, फ्रोबेलचे योगदान दर्शवणारा पर्याय कोणता? ऑप्शन क्रमांक एक आहे ठोकळे, रंगकाम, मणी, दोरे वापरून सुशोभन. ऑप्शन क्रमांक दोन आहे लाकडी जिना, शिवण्या पाट्या, अंकजिना. ऑप्शन क्रमांक तीन आहे गोष्टीची पुस्तके, पाळीव प्राण्यांशी खेळणे. ऑप्शन क्रमांक चार आहे मातीचे मणी, जीवन व्यवहाराचे उपक्रम. तर प्रश्न क्रमांक एकचे उत्तर आहे ठोकळे, रंगकाम, मणी, दोरे वापरून सुशोभन. ऑप्शन क्रमांक एक याला आपण क्लिक करणार आहोत. फ्रोबेल कोण होते? तर फ्रोबेल हे मॉन्टेसरीचे प्रणेते होते. चला प्रश्न क्रमांक दोन बघा. ताराबाई मोडकांनी मुलांच्या शिक्षणासाठी कोणती गोष्ट अत्यंत आवश्यक आहे असे सांगितले? एक, मुलांचे वय. दोन, पालकांची तयारी. तीन, वर्गातील प्रसन्नता. की चार, अंगणवाडी ताईची उपक्रम मांडणी. याचं योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक तीन, वर्गातील प्रसन्नता. ऑप्शन क्रमांक तीनवर क्लिक करायचे आहे. त्यानंतर बघा, अनौपचारिक पद्धतीमध्ये टिंब टिंब टिंब. ऑप्शन क्रमांक एक, काही तयारी लागत नाही, शिकणे आपोआप होते. वातावरण तयार करावे लागते, साधने लागतात. ऑप्शन क्रमांक तीन, मुलांशी बोलणे आवश्यक नसते. ऑप्शन क्रमांक चार, केवळ मुक्त खेळाच्या वेळेस उपयोगी पडते. प्रश्न क्रमांक तीनचे योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक दोन, वातावरण तयार करावे लागते, साधने लागतात. त्याला आपण क्लिक करणार आहोत. आणि आता शेवटचा प्रश्न आहे आपला, अनौपचारिक पद्धतीचे एक वैशिष्ट्य कोणते? एक, संपूर्ण मोकळीक. दोन, निवड स्वतंत्र. तीन, सूचनेनुसार कृती. चार, पालकाचा सहभाग. प्रश्न क्रमांक चारचे योग्य उत्तर आहे निवड स्वतंत्र, ऑप्शन क्रमांक दोन. यावर आपल्याला क्लिक करायचे आहे. क्लिक केल्यानंतर आपल्याला सबमिट या बटनावर क्लिक करायचे आहे. बघा, लोडिंग घेत आहे, खूपच लोडिंग घेत आहे, त्याच्यामुळे मला व्हिडिओ तयार करायला खूप वेळ लागतो आणि आपल्यापर्यंत व्हिडिओ पोहोचवण्यासाठीही खूप वेळ लागतो. उत्तर सेव्ह केले गेलेले आहे. सबमिट ऑल अँड फिनिशवर क्लिक करावे. पुन्हा सबमिट बटनावर क्लिक करावे. बघा, आपल्या चारही प्रश्नांची उत्तरे अचूक आलेली आहेत. आपण बघू, प्रश्न क्रमांक एक असेल, प्रश्न क्रमांक दोन असेल, प्रश्न क्रमांक तीन असेल किंवा प्रश्न क्रमांक चार असेल, चारही प्रश्नाची उत्तरे आपली अत्यंत अचूक आलेली आहेत. आपण अशाच पद्धतीने आपल्या ॲपमध्ये जाऊन प्रश्नाची उत्तरे द्यायची आहेत. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, काही प्रश्न असल्यास कमेंट्स करा, शेअर करा. धन्यवाद.